बापूजी, बापूजी, तुमच्या जन्मापूर्वीच्या काही गोष्टी आठवणीत आहेत का? ज्या काही गोष्टी आपण आता सांगत आहात, या जन्मापूर्वी आपण आकारीही स्वरूपात होता का? मी आकारी रूपात होतो. मी आकारी रूपात 3500 वर्षे या ब्रह्मांडात राहिलो आहे. या ब्रह्मांडातील धरतीच्या 10 कलेच्या गोळ्यात रूप धारण करून मी 1000 वर्षांपर्यंत या गोळ्यात राहून धरतीचे ऑब्झर्वेशन करण्यासाठी धर्तीवर राहिलो आहे. मी 1000 वर्षे, किती? 1000 वर्ष. त्यावेळी या धर्तीवर एक वेगळीच दुनिया चालत होती की एक वेगळी वेळ चालत होती? परंतु वरून बघत होतो. माझा 10 कलेचा पावरचा गोळा होता व त्यात राहून ऑब्झर्वेशन करून मी बघत होतो. आपला जन्म येथे धर्तीवर पहिल्यांदा झाला आहे का? पहिल्यांदाच आलेलो आहे बघण्यासाठी, ऑब्झर्वेशन करण्यासाठी की हे सर्व काही गरिबी तसेच सर्व काही काय आहे. तर मग त्या 3500 वर्षात आपण काय बघितले की तुम्हाला खाली यावे लागले? परंतु 1000 वर्षे इथे धर्तीवर राहिलो, नंतर त्यावरती सूक्ष्मवतनमध्ये राहिलो. सूक्ष्मवतन म्हणजे काय? जसे हा भूलोक आहे व या भूलोकांच्या वरती भुवरलोक, स्वर्गलोकात देखील राहिलो आहे. महलोक, जनलोक, तपलोक, नंतर जे काही वरती ब्रह्मापुरी, विष्णुपुरी, शिवपुरी, परमधाममध्ये देखील राहिलो आहे.